मराठी आणि Maharashtra साठी दोनही ठाकरे बंधू एकत्र आले, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे नेते यांना मोठा पोटशूळ उठलेला आहे. मराठी आणि Maharashtra सोडून हा म कसा महानगरपालिकेच्या निवडणुकीचा आहे असा जावई शोध भाजपाच्या नेते आणि प्रवक्त्यांनी लावलाय. सिंचन घोटाळ्यातून नेते भाजपात आले. Maharashtra सदनाचा घोटाळ्यातून भुजबळांना स्वतःच्या पक्षात आणलं. कोण तो सलीम कुत्ताच्या इथे नाचलेला त्याला स्वतःच्या पक्षात आणून शुद्धीकरण केलं. आदर्श घोटाळ्यातली व्यक्ती स्वतःच्या पक्षात आणली. त्यावेळी स सत्तेचा नसतो, मात्र मराठी Maharashtra साठी आली तर आता रस्त्यावर गोट्या खेळा. ही मराठी आणि Maharashtra तली जनता आशिष शेलार लवकरच गोट्या काढून कोयबा खेळेल एवढं नक्की.